नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण गुणाकार पाहणार आहोत. चार अंकी संख्येला दोन अंकी संख्येने कसे गुणायचे ते पाहणार आहोत. गुणाकार म्हणजे काय, तर पुन्हा पुन्हा केलेली बेरीज म्हणजेच गुणाकार होय. चला तर मग आपण सुरुवात करूया. आपलं पहिलं उदाहरण आहे 2357 गुणिले 24. आता आपल्याला काय करायचं आहे, या 2357ला 24न गुणायचं आहे. याला गुण्य असं म्हटलं जातं आणि ह्या 24ला गुणक असं म्हटलं जातं. मग 24ने गुणत असताना सुरुवातीला या 4ने आपल्याला ह्या वरील सर्व अंकांना गुणायचं आहे आणि मग त्यानंतर ह्या 2ने वरील सर्व अंकांना गुणायचं आहे. गुणत असताना एककाकडून सुरुवात करायची. चला तर मग बघूया आपण. आता बघा, 7 चोक 28, 28 8, हातचे आले 2. 5 चोक 20, 20मध्ये 2 मिळवले 22, 22 2, हातचे आले 2. 4 त्रिकम 12, 12मध्ये 2 मिळवले 14 होतात, 14 4, हातचे आला 1. 4 दुने 8, 8मध्ये 1 मिळवला 9 होतात. आता आपण एककानं गुणलेलं आहे, आता आपल्याला दशकानं गुणायचं आहे. मग इथे एकक स्थानी आपल्याला 0 घ्यायचं आहे. ठीक आहे, आता आपण ह्या 2 ह्या 7ला गुणणार आहे. बे साती 14, 14 4, हातच्या आला 1. बे पंचे 10, 10मध्ये 1 मिळवला 11, 11 1, हातच्या आला 1. 3 दोन्ही 6, 6मध्ये 1 मिळवला 7 होतात आणि बे दुने 4. आता करायचे आहे आपल्याला या दोन्हींची बेरीज. 8 आणि 0 8, 2 आणि 4 6, 4 आणि 1 5, 9 आणि 7 16, 16 6, हातच्या आला 1, 4 आणि 1 5. म्हणजे याचं उत्तर आहे 56,568. त्यानंतर आपलं पुढील उदाहरण आहे 5981 गुणिले 36. आता ह्या 6नं गुणायचं आहे सुरुवातीला. 6 एके 6, 8 संग 48, 48 8, हातचे आले 4. बघा, 9 संग 54, 54मध्ये 4 मिळवलं तर किती होणार 58, 58 8, हातचे आले 5. सायपाचा 30, 30मध्ये 5 मिळवले किती होणार 35, म्हणून इथे लिहायचं आहे 35. आता एककानं गुणलेलं आहे, आता आपल्याला दशकानं गुणायचं आहे म्हणून इथं घ्यायचं आहे 0. 3 एके 3, 8 त्रिक 24, 24 अशी 4, हातचे आले 2. 9 त्रिक 27, 27मध्ये 2 मिळवले किती होतात 29, 29 अशी 9, हातचे आले 2. 5 त्रिक 15, 15 आणि 2 17. आता आपल्याला करायचे आहे या दोन्हींची बेरीज. बघा बरं, 6 आणि 0 6, 8 आणि 3 11, 11शी 1, हातच्याला 1, 8 आणि 4 12, 12मध्ये 1 मिळवलं किती होतात? 13, 13शी 3, हातच्याला 1, 9 आणि 1 10, 10मध्ये 5 मिळवले 15, 15शी 5, हातच्याला 1, 7 आणि 3 10, 10मध्ये 1 मिळवला 11, 11शी 1, हातच्याला 1, 1 आणि 1 2. म्हणजे बघा बरं याचं उत्तर किती आहे आपलं? 2,15,316. त्यानंतर आपलं पुढील उदाहरण आहे 1346 गुणिले 22. आता बघा बेसख 12, 12शी 2, हातच्याला 1, 4 दोन्ही 8, 8मध्ये 1 मिळवलं 9, 3 दोन्ही 6, बे के बे, इथं घेतला 0. आता ह्या दोन बेसख 12, 12शी 2, हातच्याला 1, 4 दोन्ही 8, 8मध्ये 1 मिळवला 9, 3 दोन्ही 6, बे के बे. आता या दोन्हींची काय करायची? बेरीज. बघा बरं 2 आणि 0 2, 9 आणि 2 11, 11शी 1, हातच्याला 1, 9 आणि 1 10, 10मध्ये 6 मिळवले 16, 16शी 6, हातच्याला 1, 6 आणि 2 8 आणि हा हातच्या 1 9 आणि इथे 2शी 2. याचं उत्तर किती आहे? 29,612. त्यानंतर आपलं पुढील उदाहरण आहे 9402 गुणिले 37. बघा बरं बेसाती 14, 14शी 4, हातच्याला 1, 7 0 0, मग फक्त 0 अधिक 1 1 होणार म्हणून इथे 1 लिहायचं. 7 चौक 28, 28शी 8, हातच्याले 2, 9 सत्ते 63, 63 आणि 2 किती? 65. ठीक आहे. आता 7 न गुणलेला आहे म्हणून इथे 0 घेतला. आता 3 न 3 दोन्ही 6, 3 0 0, कोणत्याही संख्येने 0ला गुणलं की उत्तर 0च येतं. 4 त्रिकम 12, 12शी 2, हातच्याला 1, 9 त्रिक 27, 27 आणि 1 28. आता या दोन्हींची करायची आहे आपल्याला बेरीज. बघा बरं 4 आणि 0 4, 1 आणि 6 7, 8 आणि 0 8, 5 आणि 2 7, 8 आणि 6 14, 14शी 4, हातच्याला 1, 2 आणि 1 3. म्हणजे याचं उत्तर किती आहे? 3,47,874. अशा पद्धतीने तुम्ही 4 अंकी संख्येला 2 अंकी संख्येने गुणणे याची उदाहरणे सोडवू शकता.